नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पॅरिसमध्ये भारतीय स्टार रेसलर विनेश फोगाटची प्रकृती अचानक बिघडली, त्यामुळे तिला तत्कालीन रुग्णालयात भरती करण्यात आले. फोगाट पॅरिस ऑलिम्पिकच्या फायनलसाठी अपात्र ठरवण्याची बातमी समोर आली होती. ही दुसऱ्यांदा बातमी समोर आली आणि पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये काल मंगळवारी विनेश फोगाटने एका पाठोपाठ एक याप्रमाणे तीन सामने जिंकले आणि थेट अंतिम सामन्यात प्रवेश केला होता. यामुळे संपूर्ण भारतभर आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. अंतिम सामन्यात पोहोचल्यानंतर अर्थ असा होता की भारतीय आणि फोगाटचा पदक पक्के झाले होते. आता आज बुधवारी फक्त हे पदक गोल्ड असणार की सिल्वर इतकेच ठरणार ठरणे बाकी होते. मात्र आज रात्री बारा पंचेचाळीसच्या सुमारास फोगाटचा अंतिम सामना होणार होता. मात्र त्याआधी त्यांचे वजन वाढले आणि त्यांनी अंतिम सामना सोडला. फोगाटला पुढील सामन्यासाठी अपात्र ठरवण्यात आले. दरम्यान या युनिटमध्ये तिला अपात्र घोषित करण्याचे फोगाट यांचा अचानक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिला निर्जलीकमुळे निर्जलीकरणामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आली अशी माहितीसुद्धा समोर आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.